अध्यक्ष महोदय, विषय माझ्या मतदारसंघातला पंढरपूर शहरामधला आहे. अध्यक्ष महोदय, दक्षिणची काशी म्हणून पंढरपूरला आज आपण संबोधलं जातंय. तर अध्यक्ष महोदय, आज या चंद्रभागेवरून त्या ठिकाणी पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, सांगोल तालुका असेल, सोलापूर शहर असेल, या ठिकाणी प्रत्येक या पिण्याच्या पाण्यासाठी प्रादेशिक योजना या प्रमुख शहराच्या आणि तालुक्यातील बऱ्याचशा गावांच्या या नदीवरती या योजना बऱ्याचशा आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ह्या योजना अशा आतापर्यंत म्हणजे अध्यक्ष महोदय लाखो भाविक पंढरपूरमध्ये येतात आणि लाखो भाविक विचारतो एक लाख महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, लाखो भाविक या निमित्तानं येतात. अध्यक्ष महोदय, या सगळ्या तालुक्यांचा आणि सोलापूर शहराचा सुद्धा सगळ्या नागरिकांच्या आरोग्याच्या धोक्याची घंटा वाजण्याचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महोदय, चंद्रभागा नदी, अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, चंद्रभागा नदीमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वानुसार बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांडनुसार प्रदूषित नद्यांची वर्गवारी केली जाते. अतिप्रदूषित म्हणून नद्यांची वर्गवारी चंद्रभागेच्या नदीचा समावेश देशामध्ये पहिल्या 10 मध्ये आहे.
चला प्रश्न घ्या, वेळ संपतोय.
तरी देखील अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे की या प्रदूषणावरती सरकार ठामपणे कुठला निर्णय घेतील आणि नमामि चंद्रभागेमध्ये अध्यक्ष महोदय, नमामि चंद्रभागेमध्ये जे कार्य अहवाल दिला होता ते कागदावरतीच राहिलेला आहे, तो कधी त्या ठिकाणी अंमलात आणला जाईल?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विषय विचारलाय त्याच्यामध्ये दोन विभागांचा विषय येतो.
उत्तर होऊ दे ना, उत्तर.
एक म्हणजे पाणी पुरवठा विभाग, जलसंपदा विभाग आणि नगर विकास विभाग. तर मी स्वतः, कारण मी सुद्धा या महाराष्ट्रातली विठ्ठलाची भक्त आहे, चंद्रभागेच्या पावित्र्याविषयी मला त्याची पूर्ण जाणीव आहे. मी अधिवेशन झाल्यानंतर लवकरात लवकर स्वतः पंढरपूरला भेट देणार आहे. तिथे जाऊन साईटवर नमामि चंद्रभागेचा पूर्ण रिव्ह्यू घेणार आहे, त्याचं ऑडिट करणार आहे. संबंधित विभागांना, जे पाणी पुरवठा विभाग आहे, जलसंपदा विभाग आहे आणि नगर विकास विभाग आहे, यांना सुद्धा त्याच्यामध्ये त्यांच्याही अधिकाऱ्यांना बोलवणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.